नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत हिवाळा विशेष पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू. थंडीची सुरुवात झाली म्हणजे आपण खारीक खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू करतच असतो. या सर्व लाडूंच्या रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आज आपण खारीक खोबऱ्याचे लाडू डिंक घालून करणार आहोत, त्यामुळे ते अजूनच पौष्टिक होतात. घरातील लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत हे खारीक खोबऱ्याचे लाडू तुम्ही खाऊ घालू शकता. दिवसातून 1 किंवा 2 लाडू खाल्ल्यामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातला थकवा नाहीसा होतो. शिवाय तुम्ही हे लाडू गरोदर महिलेला खाऊ घालू शकता, नुकतीच बाळंतीण झालेल्या महिलेला देखील हे लाडू खाऊ घालू शकता, त्यामुळे महिलेला दूध सुटण्यास मदत होते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खारीक खोबऱ्याचे लाडू करण्यासाठी सुरुवातीला आपण खारीक बारीक करून घेऊया. त्यासाठी इथं मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. खारीक फोडून मी त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि असे तुकडे करून घेतलेले आहेत. खारीक फोडण्याआधी मी ना उन्हात वाळवून घेतलेले आहे किंवा ना फ्रीजमध्ये ठेवून ती कडक करून घेतलेली आहे. जशी दुकानातून आणली तशीच मी ते फोडून त्यातल्या बिया काढून असे तुकडे करून घेतलेले आहेत. खारीक फ्रीजमध्ये ठेवून ती जास्त कडक करून घेतल्यामुळे जेव्हा आपण ती मिक्सरला लावतो त्यामुळे मिक्सरचं पातं तुटण्याची शक्यता असते. आता मी हे खारीक मिक्सरला लावून याची जाडसर भरड करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर बाजारात तयार भरड मिळते, ती देखील आणून तुम्ही लाडू करू शकता. आपण बारीक करून घेतलेली खारीक इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आपल्याला याची भरड करायची आहे. आधी मी अर्धी खारीक घेतलेली आहे. खारीक मिक्सरला लावताना आपण मिक्सर सुरुवातीला सलग फिरवायचा नाहीये. आधी आपण 5 ते 6 वेळा पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करणार आहोत. 4-5 सेकंदासाठी मिक्सर चालू करायचा, बंद करायचा, असं आपण 5-6 वेळा करायचं, म्हणजे खारीक थोडीशी बारीक होते. यामुळे काय होतं, मिक्सरवर लोड येत नाही आणि मिक्सरच्या भांड्याचं पातं देखील तुटत नाही. खारीक थोडीशी बारीक झाली की त्यानंतर तुम्ही सलग मिक्सर चालू ठेवून तुम्हाला हवी तशी खारीकची भरड करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने खारीकची भरड करून घेतलेली आहे. अगदी बारीक पावडर केलेली नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर अजून 1 मिनिटभर मिक्सर चालू ठेवून तुम्ही बारीक पावडर करून घेऊ शकता. बघा, एवढी भरड करायला फक्त 1.5 ते 2 मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. अशाच पद्धतीने राहिलेली खारीक देखील आपण बारीक करून घेऊया. यानंतर इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम केलेली आहे. यामध्ये आता आपण सुकं खोबरं घालूया आणि सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. आपण अर्धा किलो खारीक घेतली होती. खारकेतल्या बिया काढून तिचं वजनी प्रमाण 400 ग्राम होईल, म्हणून मी इथं 400 ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी अगदी हलक्या हाताने किसून घेतलं आहे, म्हणून ते अगदी बारीक किसलं गेलेलं आहे. आपल्याला खोबरं सतत ढवळत राहून हलक्या सोनेरी रंगावर छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं करपू द्यायचं नाही आहे आणि जास्ती लालसर रंग येईपर्यंत देखील भाजायचं नाही आहे. अर्धा किलो खारीकसाठी इथं मी 400 ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे.
कढई मोठी आहे तरीही मी 2 बॅचेसमध्ये खोबरं भाजून घेणार आहे, म्हणजे खोबरं न करपता छान एकसारखं भाजलं जातं. सगळी साहित्य आपण व्यवस्थित कमी फ्लेमवर भाजून घेतल्यामुळे लाडूची सेल्फ लाईफ वाढते. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं छान भाजून झालंय, मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी फ्लेमवर भाजल्यामुळे ते मस्त एकसारखं भाजलंय, अजिबात करपलेलं नाहीये. आता आपण भाजून घेतलेलं खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेलं खोबरं अशाच पद्धतीने भाजून घेऊया. यानंतर आपण मखाणे भाजून घेऊया. इथं मी 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. मखाणे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. घरात होते म्हणून मी इथं 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. तुम्ही मखाणे न घालता देखील लाडू करू शकता. आता आपण हे मखाणे लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट छान भाजून घेऊया. बघा मखाणे भाजून झालेले आहेत, मस्त हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण भाजून घेतलेले मखाणे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ते गार करायचे आहेत आणि नंतर मिक्सरला लावून याची भरड तयार करायची आहे. याच कढईमध्ये मी 2 टेबलस्पून साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण 150 ग्रॅम बदाम घालूया. बदाम आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण बदाम तळून घेऊया. इथं मी बदाम तळून घेते, तुम्ही कोरडे भाजून घेतले तरीही चालतील. बदाम तळून झालेत, मस्त फुलून आलेले आहेत. बघा बदामाच्या साली फुटू लागल्या, याचा अर्थ आपले बदाम तळून झालेले आहेत. आता आपण हे बदाम एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण काजू तळून घेऊया. इथं मी 150 ग्राम काजू घेतलेले आहेत. काजूंना हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. काजू लवकरच तळले जातात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजूनही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. बघा आपले बदाम तळून झालेले आहेत, मस्त हलका सोनेरी रंग आलाय. इतका रंग येईपर्यंतच आपण बदाम तळून घ्यायचे आहेत. ते तुपातून बाहेर काढल्यानंतर देखील त्याचा हलकासा रंग अजून गडद होतो. काजू बदाम तळून घेतल्यानंतर यामध्ये मी अजून 2 टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण डिंक तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि थोडा थोडा डिंक आपण यामध्ये घालून डिंक तळून घेणार आहोत. डिंक तळताना थोडा थोडाच तळायचा, म्हणजे तो छान एकसारखा तळला जातो. इथं मी 100 ग्राम डिंक घेतलेला आहे. तुम्हाला जर इतका डिंक आवडत नसेल तर तुम्ही 50 ग्राम घेतला तरीही चालेल. हे लाडू आपण डिंक घालून केले म्हणजे ते अजूनच पौष्टिक होतात. यातील एक लाडू मुलांना खाऊ घातला म्हणजे त्यांना दिवसभर खेळण्यासाठी लागणारी ऊर्जा मिळते. डिंकाच्या लाडूमध्ये लोह, व्हिटॅमिन ए, कॅल्शियम, प्रथिने, साखर, fibre, saturated fats, carbohydrate, sodium असे विविध पोषक घटक असतात. हे लाडू नुकत्याच बाळंतीण झालेल्या महिलेने खाल्ल्याने तिच्या झालेली शरीराची झीज भरून निघते, शरीराला ऊर्जा मिळते, शिवाय दूध सुटण्यास मदत होते. असा आपण थोडा थोडा करून डिंक तळला म्हणजे तो छान फुलून येतो. कढईमध्ये पुरेसं तूप घालायचं आणि डिंक असा तळून घ्यायचा. बघा किती मस्त फुलून आलेला आहे. आता आपण हा तुपातून काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेला डिंक अशाच पद्धतीने तळून घेऊया. सगळा डिंक तळून झालाय आणि त्याच तुपामध्ये आता आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. आत्ता खारीक पावडर भाजून घेतल्यामुळे काय होतं, शिल्लक राहिलेलं तूप वाया जात नाही.
जास्तीचं तूप घालायची गरज नाही आहे, 2 टेबलस्पून तूप पुरेसं होतं. आता आपण लो टू मीडियम फ्लेम करूया आणि 5 ते 6 मिनिटं खारीक पावडर छान भाजून घेऊया. खूप जास्त लालसर रंग येईपर्यंत खारीक पावडर भाजायची नाही आहे, नाहीतर मग तिचा नरमपणा जाऊन अगदी कुरकुरीत होते. अशा पद्धतीने सतत ढवळत राहूया. बघा, आपली खारीक पावडर छान भाजून झाली आहे, अजिबात रंग बदलू दिलेला नाही आहे. आता आपण भाजून घेतलेली खारीक पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भाजून घेतलेले मखाणे आता पूर्णपणे गार झालेत, ते मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतलेत. आपण हे मिक्सरला लावून याची भरड तयार करून घेऊया. यानंतर आपण तळून घेतलेले काजू बदाम मी मिक्सरच्या भांड्यात काढलेले आहेत. काजू बदाम आपण मिक्सरला लावून याची भरड तयार करणार आहोत. काजू बदाम मिक्सरला लावताना आपण मिक्सर सलग न फिरवता पल्स मोडवर चालू बंद चालू बंद असा करायचा आहे आणि त्याची जाडसर भरड करायची आहे. मिक्सर जर सलग चालू ठेवला तर काजू बदामातलं तेल निघून पावडर न होता त्याचा लगदा तयार होईल. यानंतर आपण डिंक बारीक करून घेऊया. बघा, आपण तळून घेतलेला डिंक अगदी व्यवस्थित गार झालेला आहे आणि आतपर्यंत मस्त तळला गेलेला आहे. बघा, अजिबात आत कच्चा राहिलेला नाहीये. इथं मी हा डिंक पेल्याच्या साहाय्याने चुरून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला लावून बारीक करून घेतला तरीही चालेल. बघा, अगदी सहज चुरला जातोय. पेल्याच्या साहाय्याने असा मी डिंक चुरून घेतलेला आहे, अगदी छान बारीक झालाय. आता आपण पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेली सगळी साहित्य इथं मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं, मिक्सरला लावून जाडसर भरड करून घेतलेले काजू बदाम, मखाणे जाडसर भरड केलेले आणि खारीक पावडर. आता ही आपण सगळी साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, पण त्याआधी आपण हे खोबरं हाताने थोडंसं चुरून घेऊया. अशा पद्धतीने बघा, रंग अगदी जरी हलका सोनेरी आलेला असेल तरीही कमी फ्लेमवर खोबरं भाजल्यामुळे अगदी छान कुरकुरीत झालेला आहे. यानंतर आपण यामध्ये स्वादासाठी 2 टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया. वेलची मिक्सरला लावताना मी त्यामध्येच थोडंसं जायफळ घालून ते वाटून घेतलेलं आहे. आता आपण ही सगळी साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने सगळी साहित्य मिक्स करून झाले की यानंतर आपण बारीक करून घेतलेला डिंक यामध्ये घालायचा आहे आणि डिंक पण हाताने व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, आता आपली ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला सगळं मिळून मी 1 कप साजूक तूप घेतलं होतं. 1 कप साजूक तूप म्हणजे बरोबर 250 ml साजूक तूप. त्यातलं मी काजू बदाम तळण्यासाठी, डिंक तळण्यासाठी साजूक तूप वापरलेलं आहे आणि शिल्लक राहिलेलं सगळं तूप मी या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला गूळ घालूया. इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्ती केलं तरीही चालेल, पण अर्धा किलो गूळ इतक्या प्रमाणासाठी अगदी बरोबर होतो. आता आपण या तुपामध्ये हा गूळ विरघळवून घेणार आहोत. आपल्याला गुळाचा पाक अजिबात करायचा नाहीये, फक्त गूळ पातळ करून घ्यायचा आहे.
आपण हा बारीक चिरलेला गूळ असाच कोरड्या मिश्रणामध्ये मिक्स करून ते मिश्रण मिक्सरला लावून नंतर त्याचे लाडू वळू शकलो असतो, पण आपण या लाडूमध्ये खोबऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे आणि बाइंडिंगसाठी यामध्ये आपण कोणतंही पीठ वापरलेलं नाही आहे. ते कोरडं मिश्रण जर असंच आपण मिक्सरला लावलं असतं तर मग खोबरं पटकन जळून त्याला तेल सुटलं असतं. म्हणून आधी आपण गूळ पातळ करून घेणार आहोत, तो त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे आणि मग ते मिश्रण आपण हलकंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. असाच गूळ मिक्स केल्यामुळे काय होतं, गुळाचे खडे बारीक व्हायला वेळ लागतो, मिक्सर आपल्याला जास्त वेळ चालू ठेवावा लागतो. असा आपण गूळ पातळ करून त्या मिश्रणामध्ये ओतला म्हणजे आपल्याला मिक्सर पुन्हा खूप जास्त वेळ फिरवायची गरज नाही आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. बघा, गूळ पातळ झालेला आहे. आता आपण हा वितळून घेतलेला गूळ तयार मिश्रणावर घालूया. पातळ करून घेतलेला गूळ आपण यामध्ये घालूया. गूळ गरम आहे, काळजीपूर्वक ओतायचा आहे. हातावर जर थेंब उडाले तर आपल्या हाताला फोड येऊ शकतात. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे गुळाचं मिश्रण यामध्ये मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे गुळाचं मिश्रण गरम असतं. आपण हे तयार करून घेतलेलं आधीचं कोरडं मिश्रण गार असतं, त्यामुळे खूप जास्त वेळ हे मिश्रण गरम राहत नाही. अगदी मिनिटभर आपण चमच्याने मिक्स करायचं आणि मग तुम्ही हाताने मिक्स केलं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता यामध्ये गुळाचं मिश्रण मिक्स केल्यानंतर यामध्ये गोळे तयार झालेले आहेत. आधी आपण तयार करून घेतलेली खारीकची भरड, त्यामध्ये घातलेलं खोबरं, यामुळे हे मिश्रण बरंचसं कोरडं असतं. त्यामुळे हे असंच जर तुम्ही याचे लाडू वळायला जाल तर ते पटकन वळले जाणार नाहीत. यामध्ये तुम्हाला अजून जास्तीचं तूप घालावं लागेल, पण आपण यामध्ये जास्तीचं तूप न घालता हे मिश्रण थोडंसं गार करून घेतल्यानंतर आपण हे मिक्सरला लावून फिरवून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये तूप न घालता देखील आपण याचे छान लाडू वळू. आधी हाताने असं छान एकसारखं करून घेऊया आणि मग हलकं गार झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया. गूळ मिक्स केल्यानंतर तयार झालेलं लाडूचं मिश्रण इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आपण हे पुन्हा थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे ते थोडं बारीक देखील होईल आणि त्याला थोडासा ओलावा तयार होईल आणि मग आपले लाडू अगदी सहज बांधले जातील. यामध्ये आपल्याला जास्तीचं तूप न घालता देखील छान लाडू वळले जातात. पण हे मिश्रण सगळंच आधी मिक्सरला लावून घ्यायचं नाही आहे. 2-3 वेळा थोडं थोडं मिश्रण असं मिक्सरमध्ये घ्यायचं आणि ते फिरवून घ्यायचं, त्याचे लाडू वळायचे आणि मग सेम पद्धतीने राहिलेलं मिश्रण पण आपण मिक्सरला लावून त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा, तयार मिश्रण मिक्सरला लावून घेतल्यानंतर छान असं रवाळ तयार झालेलं आहे. अगदी बारीक पावडर केलेली नाही आहे, मस्त दाणेदार टेक्स्चर आहे, मस्त ओलसर झालं आहे आणि अगदी सहज लाडू बांधले जातील. तुम्ही बघू शकता अगदी सहज लाडू वळला जातोय. तुम्हाला लाडू जसा लहान मोठा हवा असेल त्यानुसार तुम्ही मिश्रण घ्या आणि लाडू बांधून घ्या.
हे मिश्रण आपण एकाच वेळी मिक्सरला लावायचं नाही आहे, कारण हवामानामध्ये कोरडेपणा असतो. जसा वेळ जातो तसं हे मिश्रण पुन्हा कोरडं होतं आणि मग लाडू वळत नाहीत. म्हणून थोडं थोडं मिक्सरला लावायचे आणि अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. जर तुमच्या हाताशी कोणी असेल तर तुम्ही एकाने मिक्सरला लावून दुसऱ्याने लाडू वळून घेतले तरीही चालतील. बघा, अगदी छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. पाहू शकता, आकार देखील अगदी सुंदर आलेला आहे, अजिबात बिघडलेला नाही आहे. आणि लाडू वळायला देखील खूप जास्त ताकद लावावी लागत नाही आहे, सहज लाडू वळले जात आहेत. थोडीशी डबल मेहनत करावी लागते, पण जास्तीचं तूप न वापरता आपल्याला हे लाडू अगदी सहज करता येतात. जर कोणी हे लाडू पहिल्यांदा करत असेल तरीही त्याला पटकन जमतील अशी मी तुम्हाला इथं साधी पद्धत दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. तयार लाडू इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 50 लाडू तयार झालेले आहेत. लाडू मी खूप जास्त मोठे केलेले नाही आहेत किंवा अगदी लहान देखील केलेले नाही आहेत, मध्यम आकाराचे लाडू केलेले आहेत. मी तुम्हाला लाडू तोडून दाखवते. बघा, अगदी छान मस्त लाडू तयार झाला आहे. आतून टेक्स्चर पाहू शकता, मस्त दाणेदार असे आपले खारीक खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. अशाच पद्धतीने हे खारीक खोबऱ्याचे डिंक घालून केलेले लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.